जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला, आदब सगळ्यांना, सुखी राहा. आता मी ना सांगते तुम्हाला, आता दोघंच आहे आम्ही, म्हणजे दोघंच, म्हणजे पोरगं गेले पेपरला तर आम्ही दोघंच आहे घरी. त्या मग आम्ही काय नाही स्वयंपाक बनवला आमच्या घरच्याला, म्हणजे मग रातची म्हणजे आता चटणीच बनवून रातची भाजी होती, तर मग भाजी त्यांना दिली. भाजी दिली दिली त्याला न त्याला खालावले. आता थोडी मला भाजी, मी काय घरीच राहते, मग त्याच्यामुळं मी काय नाही हे करणार नाही, मला ठेवणार नाही, म्हणजे आमच्या माणसासाठी भाजी. मग ते इळभर आपण झोपून घेतो ना आता, म्हणजे मग त्यांना जेवायला पाहिजे. मग आता पा म्हणजे मी इतकीच भाजी ठेवलेली आहे, पा इतकीच भाजी ठेवली मी. आणि हे बाई शिळी भाकर आहे आणि बाई खार आहे ना, तर खारकाने त्यात टाकायचं राहिला, टाकायचं राहिला. आता धंदा पूर्ण धंदा राहिला माझा आवडते. बाई हे ताती भाकर ती ठेवून देते, ही शिळी भाकर मी खाते, पूर्ण धंदा राहते. बाई एवढी चटणी आहे ना, ही चटणी मी ठेवून दिली, अशी चटणी बनवून दिली त्याने आणि मी एवढीच ठेवली, म्हणजे मी लई ठेवणार नाही. मी कशी मी म्हणजे माझ्या जीवाची मलाच नाही. आणि पहा किती काम करून ठेवलं आहे बघा, किती माझ्यासाठी काम करून ठेवलं आहे. हे शेंगा पाखरून नेल्या त्याने आणि टक्कर करून ठेवली. हे बाई एवढं हे गर्दा करून ठेवला, म्हणजे काढलं त्यातलं गर्दा करून ठेवला त्याने. हे बा खूप गर्दा करून ठेवला. बाई हे न्या म्हणलं त्याला, हे न्या म्हणलं तर तिथे घेऊन जा म्हणलं, हे घरामध्ये नको ठेवायला, तर हे ठेव घेऊन गेले. पाय असं सकाळी सकाळी मी का कशाला टिकली की गर्दा करून ठेवता. हे माझं पीठ भरायचं राहिलं. आता मी पूर्ण धंदा आवरणार, मी करणार पाय कपाळ हे ना हे पुसायचं राहिलं, याचं नाव नाही बाबा काय ते, तर हे पुसायचं राहिलं बा. हे थम्सअपची पोरगं बाय बाटली आणून ठेवते, म्हणजे मला काय नाही ते असलं ना तर गरमी म्हणजे कमी होती बरं, म्हणजे लय गरमी होती मला, म्हणून एका आणून ठेवते मी. थोडं घेतलं ना तर गरमी कमी होते मला. हे बा चौकड असा गर्दा करून ठेवते बरं बा, चौकड गर्दा करून ठेवते. इकडं पा किती खे हे क बाई असं गर्दा करून ठेवले, चौकड त्याचा गर्दा राहीलच. हा बा हे ना इथं का नाही ते राहू ना बाई, एवढा खार उरला, एवढा खार उरला. आता का नाही त्यात टाकणार मी, तेल आणणार आणि टाकणार. पा किती हे झालं, म्हणजे मी गावाकडे गेली होती, माझ्या मुलीकडे गेली होती, म्हणून हे खार राहिला. आता का नाही त्याच्यात नाही आता आणते मी आणि टाकते त्यात नाही, मग असं खराब होईल ना त्याच्यामुळं. आता हे राहिलं, आता मी जाईन आणि आणेन. याच्यात ठेवले ते तर पाखरं जाते ना अशी.
हे पा असा खारी मग मग जातील ही रूम माझं मुलगा जाते इथे काय हे घाण केलं पा. हे पण असं उघडं ठेवलं असं काय यायच्या कामाला चव नाही असं ना, कंटाळून जाते जीव माझा. हे कर करू इतकं हे करून ठेवलं. आता सांगा एवढं हे करून ठेवलं तर एवढं आवरण्या <clears throat> आवरण्यात जाते. तर पहा एवढं हे केलं जाते. मग आता काय करावं, करावंच लागते मग, कोण नाही करणार त्याच्यामुळं. मला बघू द्या बरं काय ते सर. आणि बहीण भावांना तुमचं झालं का जेवण? माझं जेवण राहिलं आहे आता. थोडं लाईक करायचा जा, कमेंट करायचा जा बहीण भावांनो. तुमचाच सपोर्ट मागा असू द्या माझा, माझा तुम्हाला आशीर्वाद बहीण भावांनो. तो आई बाबांनो सगळ्यांना सांगते की सपोर्ट करत जा. तुमच्यामुळं मी आपण तुमच्यामुळं आपण मोनिटायझर झाले. तुमच्या आपल्या तुमच्यामुळं आपण मोनिटायझर झाले दादा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराया, नमस्कार, आदाब. सगळे सगळ्यांना मी दुःख येत नाही, सगळ्यांना सुख देते सगळ्यांना. मी पण त्याच्या मागं सुखी राहते, हेच माझी विनंती आहे. तुम्ही मला आणि माझा व्हिडिओ बघत जात जा, मला कमेंट नाही आपल्याला लाईक कर जा दादा तुम्ही माझ्या बहीण भावांनो. हे बघा इकडं ना हा बाई लेकर मुलं आहेत ना खेळतात. म्हणलं बाई आता भरती आल्या ना मग त्याच्यामुळं काय नाही बा बाबा आम्ही इतक्या वरती राहतो, सातव्या मजला राहतो बाई. गाड्या किती येतात, सातव्या मजला राहतो बघा. हे मुलं पहा हे ना पळतात असे मुलं बाई. इकडं पहा मी वरती राहते तर पूर्ण दिसते बाई. इथं पेरूचा पेरूचा मळा आहे तिथं का नाही आंबे इथं, म्हणजे खूप खूप इकडं चांगलं. आता चांगलं प्रेम पहिल्या पहिल्या नाही मला करमलं, पण आता मला करमते बरं. मला गावाकडं नाही करमत आता, आता मला इकडंच करमते मला, म्हणजे मी इकडंच राहायला बा. इथं हे येतं, इथं गौतम बुद्धाचा फोटो आहे, इथं बाबासाहेबाचा फोटो आहे, इथं आपल्या शिवाजी महाराजाचा फोटो आहे. इथं मोठं बॅनर आहे, इथं बॅनर घेतलेला आहे. सांगा आता ना कधी करावा हे काम, कधी आवराव, काय मला काही सुचत नाही बाबा. असा बाई बिया साठी बाई पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साठी मी स्वप्नात पाहिलं बाई. भीम माझा ग दिल्लीत भाषण देईन, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई. दोन शब्द म्हणते मी तुम्हाला, सांगते, दोन शब्द सांगते.